Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नव्या पिढीला उत्कृष्ट शिक्षण आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही वास्तू मार्गदर्शक ठरेल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. कातरखटाव येथील जिल्हा परिषद शाळा नूतन इमारतीचं नामदार गोरेंच्या हस्ते भूमिपूजन. कातरखटाव, तालुका खटाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या 8 खोल्यांच्या नूतन इमारतीचं भूमिपूजन ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. कातरखटाव येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन वर्गखोल्या बांधण्यासाठी निधी उपलब्ध व्हावा अशी मागणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे केली होती. नामदार गोरे यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा परिषद शाळेस नवीन 8 खोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 22 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. नव्या पिढीला उत्कृष्ट शिक्षण आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी ही वास्तू मार्गदर्शक ठरेल असा विश्वास मंत्री गोरेंनी यावेळी व्यक्त केला. या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्य, सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया गोरे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, खटाव तालुका भाजपा अध्यक्ष धनंजय चव्हाण, भाजपा विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल यांच्यासह ग्रामस्थ, मान्यवर, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व गट शिक्षणाधिकारी, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.